नमस्कार मित्रांनो, आपण माझ्या स्वलिखित अशा चारोळीच्या माध्यमातून आता आपण भेटतो आहो. तर आजसुद्धा अशाच आशयाची एक माझी चारोळी आहे, पण त्या अगोदर या चारोळीबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. तर आयुष्यात माणसाच्या संकटं हे येत असतात, पण त्याला खचून न जाता त्याला पार करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असायला हवं. आणि दैनंदिन जीवनामध्ये जर का आपल्यासोबत चांगली माणसं आणि चांगले विचार हे असले तर आपण त्या संकटांना किंवा अडचणींना सहज असं पार करू शकतो. त्यासाठी आपल्याला खूप असे चांगले माणसं, चांगलं वाचन हे करावं लागेल. तर आता ऐकूया माझी ही चारोळी. आकाशाला गवसणी घालावी अशी आशा मनात असावी. आकाशाला गवसणी घालावी अशी आशा मनात असावी. डोंगरासारख्या संकटांना पार करण्याची भीती कधीच नसावी.